मित्रांनो, हे पक्षी किती आवाज करते दिसतंय का आपल्याला? अनेक पक्षी हे इमारतीपाशी, घरापाशी, शहरामध्ये आपल्याला आवाज करताना दिसतात. कोणी त्यांच्याबद्दल सिरियस विचार विचार करतो, कोणी करत नाही. पण हे पक्षी काहीतरी सांगतायत का आपल्याला? आता बघा, त्याची काळी चोच आहे, काळी जे मान आणि डोकं आहे ते काळं आहे आणि बाकी खाली असा भुरकट रंगाचा त्याचा हे आहे, अ, अ, सारं शरीर आहे. आता बघा कुठे गेलं ते, खाली गेलं आता. तर असे हे पक्षी शहरात दिसतात तुम्हाला, खेड्यात दिसणार नाही. मग ते आता ते झाडावर गेले इकडून. तर लहान लहान छोटे छोटे पक्षी बाबा शहरात का दिसतात? तर ते रानात पसंत करत नाही जास्त, कारण रानच राहिलं नाही मग. आणि रान राहणार काय? जे जंगल, रान, शेती याची जागा इमारतींनी घेतली बाबा. आणि म्हणून इमारती, घरं आणि शहरं आणि शेती शहरी एरियामध्ये जसं काही एकच झालंय. कुठे राहिली शेती, कुठे काय? इमारती बनतायत जिथं तिथं. पास केलं की झाली इमारत, झालंय मोठ्या टावर झाले, मोठ्या सोसायट्या. आणि सरकारने सुद्धा हा विचार करायला पाहिजे की पक्षी जे आहेत, प्राणी जे आहेत ते जातील कुठे?
मग त्यांच्याबद्दल काहीतरी नियोजन, काहीतरी योजना असतील का? तर तो विचार सरकारला पाहिजे. म्हणून माझा आग्रह आहे सरकारला सुद्धा, जर सरकारचा कोणी माणूस किंवा सरकारचा मंत्री जर हा माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी जरूर विचार करावा, काहीतरी चांगली योजना काढावी आणि ह्या बिचाऱ्या पक्ष्यांना जे घरासाठी, खोप्यासाठी, त्यांच्या खाण्यासाठी किंवा त्यांचं जे वास्तव्य आहे तिथं असं आता काय काय ठिकाणी कसं असतं, जशी जशी त्यांची व्यवस्था होते तसे ते पक्षी वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी तिथं येतात, स्थलांतर करतात. आणि म्हणून माझी विनंती आहे सरकारला किंवा ज्या संस्था असतात, सामाजिक संस्था असतात, त्यांनी असं काही करावं की ह्या बिचाऱ्या पक्ष्यांना निवारा, सहारा आणि त्यांचं पोट पाणी भागण्याचं साधन, हक्काचं साधन, हक्काची जागा त्यांना मिळेल. तर खरंच हे धरती मातेचं जे बघा आता प-, हे पोपट बघा कुठून कुठे चालले असतील, हे आवाज येतो, आला ना आपल्याला आवाज. मी हे वेळोवेळी आणि बऱ्याच टायमाला असे व्हिडिओ पाठवतो. माझ्या मनाला का माहीत ते वाटतं की नाही बुवा काहीतरी आपण एक संदेश किंवा एक काहीतरी सल्ला कुणाला तरी द्यायचा आणि कुणापर्यंत तो पोहोचा पोहोचायला पाहिजे की जेणेकरून कोणीतरी त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल. आणि हा मार्ग सारासार विचार, मनापासून विचार केला तरच होईल आणि या बिचाऱ्या पक्ष्यांना सहारा मिळेल अशी मला आशा वाटते. व्हिडिओ बराच मोठा झाला, आपल्याला बोर वाटायला नको म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आता बघा हा शिकरा आहे, चील पक्षी आहे बघा. आता कुठे बघितलं होतं का तुम्ही की चील पक्षी किंवा बास पक्षी हा एरियामध्ये फिरतो, शहरामध्ये फिरतो? मी तर हे आताच बघतोय बघा की कुठे कुठे फिरतोय तो. आता हे, हे कबूतर हे आता उडलं, हे बघ. असे अनेक पक्षी बाबा, अनेक पक्षी उडताना दिसतील तुम्हाला. बस चला तर आता एवढं बस झालं, चला बाय, सी यू. आणि जरा विचार करा, आमची जी विनंती आहे ती ग्राह्य धरा आणि या बी आर पाटीलला काहीतरी विचारात घ्या आणि आपल्या हृदयामध्ये एक विचार ठेवा की आपल्याला या पक्ष्यांसाठी, निरनिरा निरनिराळे प्राणी जे असतात त्यांच्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करूया, नाही का? केला तर चांगलंच, आपल्या धरती मातेचं, भारताचं एक नाव होईल आणि शान होईल की चला बाबा सर्व जीवांना इथं निवार आहे, सहारा आहे आणि त्यांचं पोट पाणी चालतंय. कोणी समजा टाकलं, दाणे टाकले, हे हे नको पाहिजे त्यांना, त्यांना हक्काचं पाहिजे. त्याने हक्कानं उडायचं, जिथं जिथं खायचं, जिथं प्यायचं, जिथं खोपा करायचा. ओके, चला बाय.